पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सोमवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी सोहळा समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. कारण होते महापुरुषांबाबत होणारी वादग्रस्त वक्तव्ये. या मोर्चाची सुरुवात मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. तहसील कचेरीवर जाणाऱ्या या मोर्चावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील व शहीद स्मारकाला पुष्पहार घालण्यात आले. मोर्चाचा समारोप निवासी नायब तहसीलदार स्नेहागिरी गोसावी यांना निवेदन देत झाले. यावेळी झालेल्या छोटेखानी सभेस अनेक मान्यवरांनी संबोधित केले. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब नरके, साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पोपट भुजबळ, राजेंद्र गावडे, झाकीर खान पठाण, किरण बनकर, संतोष चितोळे, बापू सानप, माणिक खेडकर, रमेश गायकवाड, राजेंद्र खेतमाळीस, विनोद भालेराव, सुनील जाधव, कैलास भोसले, संजय बारवकर, सोपान भाकरे, सुनील खेडकर, विद्याताई भुजबळ, अनिल भुजबळ, महेश भुजबळ, दादाभाऊ लोखंडे, धर्मा रासकर, उत्तम व्यवहारे, रवींद्र भुजबळ, डॉक्टर गवारी, निलेश पवार, योगेश जामदार, सागर नरवडे, ॲडव्होकेट स्वप्नील माळवे, सागर पांढरकामे, बंटी जोगदंड, अनिल डांगे, दादा भुजबळ, दादा चौधरी, विठ्ठल मुंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नक्कीच आज जो जनसमुदाय इकडे जमलेला आहे अ, फारच अ, म्हणजे अ, आतून आलेली ही भावना दिसते सगळ्यांच्या मनातून. पण आम्ही ॲज अ तालुका प्रशासन आम्ही नेम- नक्की ही अ, तुमचे जे अ, भावना आहेत त्यावर अ, शासनाला आम्ही अ, व कलेक्टर ऑफिसला आम्ही पोहोचवू आणि हा नक्कीच दखल घेण्याची अशी आम्ही तिथे एक विशेष अशी टीप नमूद करू. धन्यवाद.
हा मोर्चा कुठल्या एका जातीचा, कुठल्या एका पक्षाचा, कुठल्या एका धर्माचा असा काही नाही. हा मोर्चा आपण फुले शाहू आंबेडकर या मंचाच्या बॅनर खाली हा मोर्चा काढलेला आहे. आणि फुले शाहू आंबेडकरांनी काय शिकवलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शासना शासनामध्ये आहेत, त्यांच्या जेव्हा का घसरतायत त्याच्या पाठीमागं मोठं षडयंत्र आहे. त्यांना देशाचा इतिहास बदलायचा आहे, त्यांना देशाची संस्कृती बदलायची आणि देशामध्ये हुकुमशाही आणायची, हे त्याच्या पाठीमागचं त्यांचं षडयंत्र आहे. आणि ते हाणून पाडण्यासाठी आपल्याला अतिशय जोमाने यामध्ये भाग घ्यावा लागतो.
अहो, तुम्ही ज्या मंत्रिपदावरती बसलात, ज्या चॅनलवरती तुम्ही हे बेताल वक्तव्य करतात, ही देण कोणाची आहे? ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकांची बोलणं खाऊन लोकांनी त्यांना शेण मारलं, चिखल मारला, हे सगळ्या गोष्टी सहन करून त्या ठिकाणी त्यांनी शाळा उभ्या केल्या, तुमच्या आया बहिणींना शिकवलं, त्यानंतर तुम्ही शिकले आणि नंतर मंत्रिपदापर्यंत जाऊ शकले तुम्ही. त्यांनी शाळाच नसत्या काढल्या तर तुम्हीही शिकले नसते, आम्हीही शिकलो नसतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण संस्था काढत असताना स्वतः कर्ज काढलं आणि शिक्षण संस्था उभ्या केल्यात. महात्मा फुल्यांनी त्या काळचं त्यांचं सांपत्तिक स्थिती टाटांच्या पेक्षा मोठी होती. टाटांचं वीस हजार कोटीचं बजेट होतं, तर महात्मा फुलेंचं एकवीस हजार कोटीचं बजेट होतं. या ठिकाणी कर्मवीर अण्णांनी स्वतःचं सोनं नाणं मोडलं आणि संस्था काढलेली. संस्था आजही काढत असताना कालच्याला जे वक्तव्य केलं पालकमंत्र्यांनी की आजच्या संस्थांच्या मध्ये दहा दहा हजार कोटीच्या देणग्या दिल्या जातात, या देणग्या देत असताना या ठिकाणी आम्ही मी स्वतःही संस्था चालवतोय. आज.
असाच सहभाग येत्या सतरा तारखेला महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मंत्रालय मुंबईला येथे मोर्चा काढणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हा. पत्रकारांवरती गुन्हे दाखल केले याच्याबद्दल जाहीर निषेध.
की ज्यांच्यामुळे संविधानने आपल्याला जगावं कसं हे शिकवलं, ते बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, आज त्यांच्याविषयी जे बोललं जाते ते अतिशय घाणेरड्या पद्धतीने बोललं जाते आणि ते आपण सर्वांनी या ठिकाणी जाहीर निषेध केलेलाच आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की तरुण असतील, महिला भगिनी असतील, ह्या पेटून उठल्या पाहिजे. असं वक्तव्य करणाऱ्यांना आपला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि तुम्ही पाहत असाल महाराजांच्या काळामध्ये एखाद्या वाईट नजर असेल, वक्तव्य केलं जात असेल तर कुठली शिक्षा दिली जायची, त्या पद्धतीने जसे राज्यपाल या ठिकाणी जे मनाला येईल असे बोलत असतात, त्या त्यांचं सर्वांचा मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध करते.
आणि ज्या काळामध्ये देश स्वातंत्र्य झालेला नाही, कोणतेही शैक्षणिक धोरण नाही, अशा काळामध्ये कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची जाळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उभं केलं. एखाद्याकडनं एक हजार रुपये नको, पण सर्वसामान्य माणसाकडनं प्रत्येकाकडनं एक एक रुपया गोळा करून त्यांनी कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि त्या भूमिकेला जर जबाबदार लोक जर भीक म्हणत असतील तर ते निषेध करण्यापलीकडे कोणत्या शब्दात निषेध करावा हा प्रश्न पडले.
तो बदकावानी तोंडाचा राज्यपाल, एकदा पदक आठवण त्याला आठवा, तुम्हाला सारखाच वाटेल. कारण की महामहिम हे पद सर्वोच्च पद आहे आणि त्या सर्वोच्च पदाचा आम्ही कधी अपमान करणार नाही की बाबासाहेबांनी आम्हाला संविधान शिकवलेलं आहे, घटना शिकवलेली आहे, घटनेचा अवमान कधी करणार नाही. पण त्या ठिकाणी बसलेले जे निष्कलंक लोक आहेत, ज्यांना दुर्बुद्धी सुचती, अशा लोकांचा मी त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
यांनी शिवाजी महाराजांच्या विषयी जे अनुदार उद्गार काढले आणि परत गेल्या महिन्यामध्ये औरंगाबादमध्ये मराठवाडा विद्यापीठाच्या डिलीट समारंभामध्ये जिथं पवार साहेबांना आणि गडकरी साहेबांना डिलीट दिली गेली, त्या समारंभामध्ये त्यांनी शिवाजी महाराज हे जुने पुराणे आदर्श झाले अशा संदर्भात वक्तव्य केलं. तर अतिशय चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते वक्तव्य केलं. त्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुल्यांबद्दलही पूर्वी असं वक्तव्य केलं.
जे वक्तव्य त्यांनी या महापुरुषांबद्दल केलं त्याबद्दल त्यांना किंचितही खेद किंवा कुठल्याही गोष्टीचा काहीही वाट वाईट वाटलं नाही आणि दिलगिरी व्यक्त करण्याच्या पलीकडे काही केलं नाही. हकालपट्टी पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी करावी अशी मागणी करायला हवी होती. आणि महापुरुषांबद्दल बोलता बोलताना त्यांनी अनेक प्रकारे वेगवेगळी विधानं केली. मग हे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना कुठल्याच प्रकारचं खंत किंवा खेद वाटत नाही.